एक राजा रोज देवदर्शनाला जात होता आणि देवदर्शनाला जाता जाता जेव्हा तो पायऱ्या चढत होता तेव्हा पायऱ्या देव त्या पायऱ्याच्या उजव्या साईडला एक भिकारी बसायचा आणि एक भिकारी डाव्या साईडला बसायचा. तर तो उजव्या साईडचा भिकारी म्हणायचा, हे परमेश्वरा, तू राजाला एवढं काही दिलं, मलाही थोडंसं काहीतरी दे. आणि डावीकडचा म्हणायचा, हे राजेश्वरा, तुम्हाला परमेश्वराने इतकं दिलं, मला त्यातलं काही थोडंसं द्या. असं रोज घडत असे. एक दिवस राजाने जो भिकारी रोज काहीतरी मागत होता त्यासाठी खूप मोठं पातेलं भरून खीर आणि त्या खिरीत खाली सोन्याचे शिक्के टाकले आणि त्या मागणाऱ्या भिकाऱ्याला दिले. दुसऱ्या दिवशी जेव्हा राजा दर्शनाला गेला तेव्हा उजव्याकडच उजवीकडचा भिकारी गायब होता. तर राजानं या भिकाऱ्याला विचारलं, का रे बाबा, आज हा भिकारी दिसत नाही आणि तुला खिरीचं पातेलं भेटलं नाही काय? तर तो म्हणे, हो राजेश्वरा, मला खिरीचं पातेलं मिळालं, खूप खीर खूप स्वादिष्ट होती, पण एकट्याला मला ती जास्त झाली म्हणून मी खालची उरलेली खीर त्या बिचाऱ्या गरीब भिकाऱ्याला दिली. तर राजा हसला आणि मनातल्या मनात म्हणाला की परमेश्वराजवळ जो जसं मागतो तसंच परमेश्वर देतो. सांगायचं तात्पर्य असं की हे नेहमी लक्षात ठेवा, आपल्या आजूबाजूच्या लोकांकडून, आपल्या नातेवाईकाकडून कशाचीही अपेक्षा करू नका. नेहमी कष्ट करा, मेहनत करा आणि जे काही मागायचं असलं ते परमेश्वराजवळ मागा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट जरूर करा.